तर मित्रांनो, आपला cooler बंद पडलेला आहे, त्यामुळे आपण हे cooler बाहेर काढलेला आहे. त्याची मोटर जळालेली आहे, आपण मोटर पण आणलेला आहे. आणि हे बघू शकता, इकडे इकडे दाखवा. दादा घेऊन ये, थांब दादा घेऊन ये इकडे. हे साईडचं, इकडे साईडचं, हे साईडचं दाखव तर दादा. हे साईडचं गवत पण खराब झाले मित्रांनो, आपल्याला ह्याला पण चेंज करायचं आहे. हे बघू शकता आपण हे गवत आणलेलं आहे पिशवीमध्ये मित्रांनो. व्हिडिओ शर्ट पण पहा मित्रांनो, खूप भारी आणि मस्त शूट करणार आहे. आपण शर्ट काढून टाकलेला आहे मित्रांनो, खूपच गरम होत आहे त्यामुळे आपण शर्ट काढलेला आहे. व्हिडिओ शर्ट पण पहा मित्रांनो, खूप भारी आणि मस्त शूट करणार आहे. बघू शकता आपल्याला मोटर पण टाकायची आहे आणि हे गवत पण आपल्याला बसवायचे आहे. तर शर्ट पण पहा मित्रांनो, आपल्या cooler ला मोटर कशी बसवतात आपण आणि हे गवत कसं चेंज करायचं हे तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ जर आवडला तर कमेंट नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका मित्रांनो. चला तर मित्रांनो पाहत राहा. चला आपण तर बघू शकता मित्रांनो, आपण आपल्याला बोर होत आहे म्हणून आपल्या भावानं आपल्याला भजे खायला आणलेलं आहे. बघू शकता आपण आता भजे खात आहे. साक्षी आणि दादा आला भजे खायला. इकडे बघ रे साक्षी आणि दादा आला आपल्याकडे भजे. अरे कुठं बघायलास तू? तर मित्रांनो बघू शकता आपण भजे खात आहे. आपल्याला खूप बोर झाले म्हणून आपल्या भावानं भजे खायला आणलेला आहे. बघू शकता ही साक्षी आणि दादा आलेला आहे. आता मी खाऊन घेतो. तो खाल्ला का भजे? सांग की खाल्लास म्हणून. इकडे बघ, खाल्लास तू?
खाल्लो.
खाल्लीस का?
खाल्लो.
आता मी खाऊ का?
खा.
तर मित्रांनो मी आपण भजे खाऊन घेऊ, तर आपण कामाला लागू.
हे सोडायचे का?
हा cooler च्या मधलं बघा कसे झाले हे गवत वगैरे खराब, ते मोटर बीटर पार जळून गेलेले आहे आपले.
हे सोडायचं.
आपल्याला हे मोटर पण इकडे दाखवू ना, हे सरकार मुडके काढा बाजूला, त्यांचा दाखवा जरा माकडावर ह्या.
अरे हे मध्ये उभारलाय तिने.
तर बघू शकता मित्रांनो, आपल्याला हे मोटर पण बसवायचे आहे. हे मोटर किती खराब झालेलं आहे, आपली ही मोटर खराब झालेली आहे. हे मोटर पण बसवायचे आपल्याला. हे सगळी पूर्ण आपल्याला वायरिंग करायचे मित्रांनो. व्हिडिओ शॉर्ट पण पहा मित्रांनो, खूपच तुम्हाला भारी आणि मस्त इंटरेस्टिंग व्हिडिओ होणार आहे. cooler ची मोटर वगैरे कशी बिघडली तर तुम्हाला पण हे आपला व्हिडिओ बघून बसवता येणार आहे. व्हिडिओ शॉर्ट पण पहा मित्रांनो, खूपच भारी आणि मस्त. स्टारजन नाव आहे त्यांच्या स्कूटीचं. बघू शकता हे आपल्याकडे आलेले आहेत cooler, कसं आपण बसवत आहे का नाही.
तुझ्याकडे 20 रुपये ठोकी जरा.
खोट बोलायचं नाही.
कशाला काय निघत नाही, नट वगैरे गंजलेले आहेत. पण हे इलिंग मास्टर आहेत मित्रांनो, ह्यांचा हात म्हणजे <laughs> हातोडा आहे, बरोबर एकच नंबर काढत आहेत. आपल्याला निघत नव्हतं पण ते काढून आपल्याला देत आहेत. cooler निघते का सर?
झालं भाई निघाल.
झालं मग सर निघत आहे म्हणत आपल्याला, सर म्हणता येतं निघत आहे.
हॅलो, मी पण आहे.
बघू शकता साक्षी पैलवान पण आपल्या इकडे आलेले आहे शूटिंग करण्यासाठी. तर मित्रांनो आपल्याला cooler काढले की आपल्याला हे cooler पूर्ण आपल्याला निघाले की आपल्याला हे गवत बदलायचं आहे मित्रांनो. दिसायला का मी कॅमेऱ्यामध्ये?
हा.
बघू शकता मित्रांनो, हे आपलं मार्केट घेऊन आपल्याला हे गवत काढून टाकायचं आहे. स्टॉप करा. नट गंजलेले आहेत मित्रांनो, त्याच्यावर टाकले की निघत असते, त्यामुळे हो काय आपल्या हे ऑइल आहे आपल्या मशीनचं, हे आपल्याला लावायचं नटाला. तर बघू शकता हे मित्रांनो, ह्याच्यामध्ये ऑइल आहे, दिसायला का? तर मित्रांनो हे खूपच गंजलेलं आहे नट, आपल्याला निघत नाही, खूपच परेशान केलं.
बघ कसलं दिसेल,
हे काम आहे फक्त 5 मिनिटाचं काय 1-2 मिनिटाचं काढायचं, पण ह्यांना आपल्याला एक अर्धा तास झाला आपण ह्याला झटत आहे, पण हे काय नट निघत नाही मित्रांनो.
कसलं दिसेल का?
खोट
काय करावं आपल्याला काय कळत नाही मित्रांनो. हे नट काढल्याशिवाय आपल्याला हे नीट करता येणार नाही.
सेकंदवर हैराण होईल आणि लगे अर्धा तास.
बघू शकता एक अर्धा तास झाला मित्रांनो हे आपल्या नटाला आपण झटाला, पण नट काय निघत नाही. बरं बघू आपण प्रयत्न सोडत नाही मित्रांनो, केल्याशिवाय होत नाही, आधी केलंच पाहिजे. चला मित्रांनो, तर बघू शकता मित्रांनो, हे आपण गवताचा स्पार्ट उकळून काढलेला आहे. बघू शकता, हे अशा प्रकारे आपल्याला हे शीट आपल्याला उकळून काढायचे एक एक स्पार्ट आणि आपल्याला ह्याच्यावर आता गवत बसवायचे चांगले एकच नंबर. बघू शकता मित्रांनो, हे आपण काढून टाकलेलं आहे. आता अजून दोन पार्ट आहेत तिकडे दाखवा. अजून दोन पार्ट आपल्याला उकळून काढायचे आणि पुन्हा मोटर पण चेंज करायचे, म्हणजे आपलं cooler एकदम नवीन होणार आहे. फक्त ते जे बॉडी जे आहे ना ते फक्त जुनी आहे मित्रांनो. तर फॅन आपल्याला कसं फिरते काय फिरते हे पण आपल्याला व्हिडिओ पण दाखवायचे. शर्ट पण पहा मित्रांनो, आवडला तर कमेंट करा नक्कीच मित्रांनो, आणि लाईक करा आणि शेअर करा तुमच्या मित्राला. तर बघू शकता मित्रांनो, हे आपण हे तिन्ही पण पार्ट आपण उकळून काढून ठेवलेला आहे. बघू शकता, हे खतरनाक म्हणजे खतरनाक व्हिडिओ होणार आहे.
बघा ही कशी पण बघा हात काढतो.
आणि हे आपल्याला ह्याचं सगळं गवत बदलायचं आहे मित्रांनो. शर्ट पण पहा मित्रांनो, हे आपल्या दादानं पकडलेला आहे एक सीट आणि एक सीट आपल्या साक्षी पैलवाननं पकडलेला आहे. पण हिचं नाव साक्षीच आहे मित्रांनो, पण आपण लाडानं पैलवान म्हणत असतो. गैरसमज काय करून घेऊ नका. तर मित्रांनो बघू शकता इकडे ना जरा आपल्या cooler ची हालत कशी झालेली आहे, एकदम आपण ह्याला खुल्लं केलेलं आहे. बघू शकता गवत वगैरे खूपच घाण होतं. आपल्या आई हे घासून घेत तर जरा पण आपली आई आपल्याला पुसून घेत आहे. बघू शकता झाडून झाडून घेत आहे. आपल्याला हे मोटर बसवायचे आहे. बघू शकता मित्रांनो, cooler ची हालत आपल्या कशी झाली, एकदम आपण एकदम रिकामी करून टाकलेला आहे ह्याला. बघू शकता काय बरोबर आहे का कॅमेरामॅन? कसं दिसाले? एकदम क्लिअर दिसाले का?
बरोबर आहे, बरोबर आहे. हा, एकदम क्लिअर दिसाले.
भारी दिसाले का? आता आता गवत बसवल्यास आपलं cooler कसं दिसतंय हे शर्ट पण पहा मित्रांनो, व्हिडिओ मध्ये तुम्हाला खूपच भारी आणि मस्त इंटरेस्टिंग.
नंबर 1.
तुमचा जरी घरी जुना असला cooler असला तर तुम्ही पण असे सर्व्हिसिंग करू शकता आणि हे नवीन बनवू शकता. पण हे पूर्ण गवत आपण तीन पार्टचं काढलेलं आहे cooler चं. आपल्याला हे एवढा एवढा ढिगारा लागलेला आहे आपल्या गवताचा. हे बघू शकता मित्रांनो, गवत दाखवा, एवढा ढिगारा लागलेला आहे गवताचा. आणि आपल्याला हे नवीन आता गवत बसवायचे मित्रांनो. नवीन गवत बसल्यास कसं दिसतं हे शर्ट पण पहा मित्रांनो, व्हिडिओ मध्ये दिसणार आहे. खूपच भारी आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ होणार आहे आजचा. तुमचा जर जुना cooler असला तर तुम्ही पण असं हे आपल्या व्हिडिओ मध्ये बघून बनवू शकता मित्रांनो. एक पार्ट तुम्हाला पूर्ण पार्ट कसे बसवतात हे पण दाखवणार आहे. शॉर्ट पण पहा मित्रांनो.
तवाच मी.
हा तर बघू शकता मित्रांनो, हे आपल्याला असं ठेवायचं तार हे आणि हे आपल्याला वर याच्या ठेवायचं आहे. बघू शकता. आणि आपल्याला बायडिंग तार घेऊन पकडून आपल्याला आवळून घ्यायचे आहे मित्रांनो. तिन्ही पण सीट बसल्यास आपल्याला कसे दिसतात हे व्हिडिओ मध्ये दाखवणार. शर्ट पण पहा मित्रांनो, खूपच भारी आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ होणार आहे. तुम्हाला पण आपल्याला घरी कसं बसवतात हे व्हिडिओ मध्ये तुम्हाला सोपं जाणार आहे. तर बघू शकता मित्रांनो, चला पकड घ्या आणि तार घ्या, चला शूट कट करा. चला मित्रांनो, बघू शकता हे आपण हे पूर्ण पार्ट जोडून घेतलेला आहे गवत आपण हे बसवलेला आहे. बघू शकता हे आपला मानव, हे आपला राम आणि हे आपले हे भावाचे दोन लेकर आहेत. बघू शकता हे गोलू महाराज, इकडे बघा, चला गोलू महाराज. हा बघू शकता हे आपण बसवलेला आहे बरोबर, एकदम फिटिंग वगैरे केल्यास तुम्हाला कसं दिसतं हे पण दाखवणार आहे. व्हिडिओ शर्ट पण पहा मित्रांनो, खूपच भारी आणि मस्त. बघू शकता हे आपलं कंप्लीट झालेलं आहे. तर मित्रांनो आपल्याला खूपच बोर होत आहे, आपण काम करून खूपच थकलेला आहे, त्यामुळे आपल्याला हॅपी हॅपी बिस्किट पुढे खायचे आहे. बघू शकता हे खाण्यासाठी एवढी गँग, खाण्यासाठी आपली एवढी गँग आलेली आहे. बघू शकता हे गोलू महाराज आणि हे आपली खुशी. आपल्याला खायचं आहे आता हॅपी हॅपी बिस्किट पुढे. खायचं का रे? खायचं का? हा म्हणा जोरात म्हणा, खायचं का बिस्किट पुढे? हा चला. बघू शकता हे आपण आता मोटर खोलत आहे आणि आपल्याला नवीन बसवायचं आहे. हो, अशा प्रकारे हे आपण पण काढू शकता.
हे गंजलेले असतात मित्रांनो, ह्याला ऑइल वगैरे सोडत जावा म्हणजे सोपं जाते तुम्हाला काढण्यासाठी. नंबर एक आता मोटर बसवायचे आणि वायरिंग कशी करतात हे पण तुम्हाला दाखवणार आहे.
Wow!
व्हिडिओ शॉर्ट पण पहा मित्रांनो, खूपच भारी आणि मस्त. तुम्हाला पण असं मोटर वगैरे बदलायचं असलं तर सोपं जाणार आहे आपला व्हिडिओ बघितल्यास. हे असले आपले जाम झालं, जाम चालत होती आणि फिरतच नव्हतं, बघू शकता. आणि हे जळ आलेले आहे मोटर, बघू शकता मित्रांनो, आपण हे खोललेले आहे. आता आपल्याला नवीन फिट करायचं आहे. व्हिडिओ शॉर्ट पण पहा मित्रांनो, खूपच भारी आणि मस्त होणार आहे. बघू शकता आपण खोललेले आहे. चला दिसायला का बघ
केलो.
तर मित्रांनो बघू शकता हे फॅन आपण उकलून काढलेला आहे. आता नवीन मोटरला हे पंखा बसवायचा आहे आपल्याला. हे घाण झाल्यामुळे आपल्याला हे पुसून घ्यायचे आहे. बघू शकता किती घाण झालेला आहे. तर मित्रांनो आपण हे बसवत आहे. जरा फिरवा, हा बघू शकता, जरा फिरून दाखवा सर. हो का, बघू शकता हे आपण नवीन मोटरला हे पंखा बसवलेला आहे आणि आता चालू झाल्यास कसं फिरतं हे पण तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ पण पहा मित्रांनो, खूपच भारी आणि मस्त. हा मित्रांनो बघू शकता आपण हे नवीन मोटर फिट केलेलं आहे पंख्यासहित. आपल्याला वायरिंग वगैरे करत आहे आपण, बघू शकता. चिकटप वगैरे असं लावून घ्या मित्रांनो मजबूत क्वालिटीसाठी. हां बघू शकता आपण चिकटप वगैरे लावत आहे. घेतलेलं बघू शकता हे मोटरचं वायर आहे आणि हे बघू शकता हे पण मोटरचंच आहे. ह्याला काय म्हणतात मोटरच्या, ह्याला काय म्हणतात, कॉईल म्हणतात, काय म्हणतात त्या डबीला? हा ह्याचं. तर मित्रांनो आपण आता वायरिंग करत आहे. बघू शकता हे खटके वगैरे बसवत आहेत. 3 खटके आहेत आपले, एक मोटरचा आणि दुसरा कशाचा आहे आपले पाण्याची मोटर. आपल्याला हे सगळं फिटिंग करायचं मित्रांनो. आणि तुम्हाला चालू झाल्यास कसं दिसतंय हे गवत वगैरे आपल्याला हे बसवायचं. बघू शकता हे आपण हे बसवून घेतलेलं आहे. हे आपलं गवत वगैरे बसून आपल्याला चालू कसं होते का नाही आपल्याला हे व्हिडिओमध्ये दाखवायचे तुम्हाला. एवढी शर्ट पहा मित्रांनो. तर मित्रांनो बघू शकता हे आपण मोटर वगैरे वायरिंग वगैरे एकदम व्यवस्थित केलेलं आहे. पण बघू शकता आपण आता हे चालू झाल्या चालू होते का नाही आपल्याला बघायचं आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवायचे आहे. तर बघू शकता मित्रांनो आता. तर मित्रांनो आपण आता चालू करत आहे, दिसला लोक मी. तर मित्रांनो आपण चालू करत आहे. बघू शकता हे ऑन ऑफचं बटन आहे. तर मित्रांनो बघू शकता हे सक्सेस झालेलं आहे. आपण बरोबर काम केलेलं हे मेहनत आपले सक्सेस झालेलं आहे मित्रांनो. तर मित्रांनो काही जरी आपण प्रयत्न केला तर सक्सेस होत असते. बघू शकता हे आपण वेळभर आपण ह्याच्यामध्ये घातलेलं हे चालू झालेलं आपला, हे बघू शकता हे पण हे चालू झालेलं आहे. मोटर पण आपले हे पाण्याचे चालू झालेलं आहे. एकच नंबर झालेला आहे. आपल्याला हे गवत बसून घ्यायचं आहे आपल्याला आता. बघू शकता मित्रांनो आपण एक नंबर. तर बघू शकता मित्रांनो आपण हे चारू बाजूने गवत लावलेलं आहे काढून. बघू शकता हे आपण ह्याची सर्व्हिसिंग केलेलं आहे परफेक्ट. मोटर वगैरे सगळे ह्याचं आपण चेंज केलेलं आहे. हे बघू शकता आपण cooler आपण इळभर ह्याच्यामध्येच आपण गुंतून होतो. बघू शकता मित्रांनो. तर आपल्याला वाटत होतं चालू होते का नाही, आपल्याला हे भीती पण होते, पण मित्रांनो प्रयत्न केल्यास सर्व काम व्यवस्थित होतात. तर मित्रांनो बघू शकता आपण आता चालू करून दाखवणार आहे तुम्हाला कसं चालू झाले का नाही हे बघू शकता आपण. आज आपण हे एवढं आपण इळभरात काम केलेलं आहे. चला मध्ये एवढं हे काम केलेलं आहे cooler चं आपल्या. तर बघू शकता मित्रांनो चालू झाले का नाही आपल्याला बघायचं आहे. तर मित्रांनो कोणतंही पहिलं काम करताना आपल्याला भी वाटत असतं. तर मित्रांनो डर के आगे जीतच असते. बघू शकता आपली जीत झाली का नाही आपल्याला हे चालू करून बघायचं आहे. तर बघू शकता मित्रांनो व्यवस्थितपणे आपण चालू केलेला आहे. खूपच भारी आणि मस्त वारा मारत आहे. ते बघा ना, वारा बिर माराले का, वारा माराले का रे वाण्या इकडे बघ.
वार मारायला का रे? त्यांना दाखव जरा, वार मारायला का? हो म्हणा की. बघू शकता मित्रांनो, हे आपण दिवसभरामध्ये एवढे चालू केलेलं आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका, लाईक करा आणि शेअर करा. तर मित्रांनो बघू शकता हे सगळे बटन चालू झालेले आहेत, मोटर पाण्याचे वगैरे सगळं व्यवस्थितपणे. मित्रांनो, आपण हे एक नंबर आणि एक नंबर नव्यासारखं झालेलं आहे.